नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत CORS, Cross Origin Resource Sharing. पहिला आपण समजून घेऊया कॉर्स काय आहे. कॉर्स म्हणजे एक सुरक्षा वैशिष्ट्य आहे जे वेगवेगळ्या डोमेनवरील म्हणजेच ओरिजिनवर वेब ब्राउझरमधून येणाऱ्या विनंत्यांना नियंत्रित करतं. म्हणजेच जर तुमचा एखादा वेब ॲप आहे, उदाहरणार्थ एक्झाम्पल डॉट कॉम, ओके, आणि दुसऱ्या डोमेनवर असलेल्या ए पी आयला कॉल करत असाल, उदाहरणार्थ A P I dot other dot domain dot com, तर ही विनंती क्रॉस ओरिजिन मानली जाते. मग कॉर्स मेकॅनिझम ठरवतं की अशा रिक्वेस्टना, अशा विनंतींना परवानगी द्यायची की नाही. ओके, तर ए डब्ल्यू एसमधील कॉर्स म्हणजे काय आपण समजून घेऊया. Amazon S three, A P I gateway, Lambda यासारख्या ज्या सर्व्हिसेस आहेत तिकडे तुम्हाला कॉर्स सेट करावा लागतो. ओके, जेणेकरून वेगवेगळ्या वेबसाईट्स किंवा क्लायंट, जसे की रिॲक्टमध्ये बनवलेलं अप्लिकेशन, अँग्युलरमध्ये बनवलेलं अप्लिकेशन ए डब्ल्यू एसवर हॉस्ट केलेल्या रिसोर्सशी संवाद साधू शकतील. ओके, उदाहरणार्थ घ्या की आपण एखादं अँग्युलरमध्ये अप्लिकेशन बनवलं आहे आणि त्या अप्लिकेशनचा जो डेटाबेस आहे हा ए डब्ल्यू एसवर आहे. तर जेव्हा तुम्हाला डेटाबेस ॲक्सेस करायचा असतो किंवा कोणताही रिसोर्स ॲक्सेस करायचा असतो त्यावेळी तुम्हाला कॉर्स एनेबल करावं लागतं. ए डब्ल्यू एस कॉर्स म्हणजे ए डब्ल्यू एस होणाऱ्या ए डब्ल्यू एसवर होणाऱ्या क्रॉस डोमेन रिक्वेस्टना परवानगी देण्यासाठी केलेली सेटिंग. यामुळे काय होतं, front end apps A W एसवरच्या data किंवा ए पी आयशी सुरक्षित आणि नियंत्रित पद्धतीने संवाद साधू शकतात. उदाहरणार्थ आपण घेऊया की कॉर्स कसा, त्याचं जे फॉर्मॅट आहे हे दोन टाईपमध्ये असतं, एक एक्स एम एलमध्ये असतं आणि एक जेसनमध्ये असतं. आपल्या प्रॅक्टिससाठी आपण जेसन वापरणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही खाली बघू शकता की जेसन पहिला येतं, कॉर्स रूल्स येतो. ओके, रूल्समध्ये काय काय येतात, अलॉ ओरिजिन म्हणजे कोणत्या वेबसाईटवरनं तुम्हाला ती रिक्वेस्ट येणार आहे ते तुम्ही अलॉ ओरिजिनमध्ये टाकू शकता. इकडे बेस्ट प्रॅक्टिस सांगते की तुम्ही वेबसाईटचं किंवा त्या पोर्टलचं नाव टाका, जेणेकरून सर इकडे जर आपण जर स्टार केलं, अलॉ ओरिजिन स्टार, तर काय होणार, कोणीही आउटसायडर आपल्या ए पी आयला किंवा आपल्या रिसोर्सला ॲक्सेस करू शकतो. पण मला एखाद्या स्पेसिफिक वेबसाईटलाच परमिशन द्यायची आहे. उदाहरणार्थ माझ्या एक्झाम्पलमध्ये एक्झाम्पल डॉट कॉम या वेबसाईटलाच मला परमिशन द्यायची आहे, तर मी अलॉट वे ओरिजिन्समध्ये काय टाकणार, त्या पूर्ण वेबसाईटचं यू आर एल टाकणार. सेकंड आहे अलॉ मेथड. अलॉ मेथडमध्ये तुम्हाला कोणती फंक्शनॅलिटी तुम्हाला परमिट करायची आहे, ओके, की गेट करायची आहे, पुट करायची आहे, post, delete. Okay, allow header star असणार आहे. हेडरमध्ये तुम्ही ऑथरायझेशन हेडर पण टाकू शकता, पण बेस्ट प्रॅक्टिस सांगते की अलॉ हेडर स्टार केलंसुद्धा चालू शकतं. एक्सपोज हेडरमध्ये ई टॅग आहे, बाय डिफॉल्ट आपण ठेवतो, पण ई टॅग ठेवायची गरजसुद्धा नाही आहे.
आणि मॅक्स एज सेकंडमध्ये थ्री थाउजंड मिली सेकंड, म्हणजे त्या पर्टिक्युलर टाईम पिरियडमध्ये जर रिक्वेस्ट नाही झाली, फुलफिल नाही झाली, तर तो रिक्वेस्ट टाईम आउट तुम्हाला फ्रंट एंडला एरर थ्रो करणार. आता काही सिक्युरिटी नोट्स आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की अलाव ओरिजिनमध्ये स्टार हे फक्त डेव्हलपमेंट आणि टेस्टिंगच्या दरम्यान वापरायचे आहे. जेव्हा तुम्ही तुमचं रिसोर्स प्रोडक्शनमध्ये डिप्लॉय करता त्यावेळी तुम्हाला त्या स्पेसिफिक वेबसाईटचा नाव मेन्शन करणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ आपण मागच्या एक्झाम्पलमध्ये बघितले, अलाव ओरिजिनमध्ये आपण काय केलेलं आहे, एक्झाम्पल डॉट कॉम हे आपण नाव टाकलेलं आहे. ओके, आणि जास्त परवानग्या परवानग्या द्यायच्या नाही. उदाहरणार्थ गेट, पोस्ट, पुट हे सर्व न देता तुम्ही स्पेसिफिक परमिशन तुम्हाला दिली द्यायला हवी. उदाहरणार्थ एखादा web web A P I आहे जो तुम्ही A W S S थ्रीमध्ये A W S A P I गेटवेमध्ये deploy केलेला आहे. त्या ए पी आयमध्ये फक्त तुम्हाला गेट मेथडच अलाव करायची आहे. तर तुम्ही काय करणार की मेथड्समध्ये गेट मेन्शन करणार. ओके, आता आपण हे आता एक डायग्राम बघूया. आता जो आपण एक्झाम्पल करणार आहोत प्रॅक्टिकली, त्या एक्झामच्या रिलेटेड हा डायग्राम आहे. आपण काय करणार, आपण एक एस थ्रीमध्ये एक स्टॅटिक वेबसाईट होस्ट करणार आहोत. ओके, त्या वेब होस्ट साईट वेबसाईटमध्ये आपण त्या वेब पेजमध्ये आपण दुसऱ्या एस थ्रीचा इमेजचा रेफरन्स देणार आहोत. ठीक आहे, आणि जेव्हा आपण करणार जेव्हा रिक्वेस्ट करणार एका एस थ्री बकेटमध्ये दुसऱ्या एस थ्री बकेटचे रिसोर्सला आपण रिक्वेस्ट करतो त्यावेळी आपला कॉर्स एनेबल करावा लागतो. आता आपण कशा प्रकारे करणार आहोत हे आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आता आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत की आपण स्टॅटिक वेबसाईट बनवून त्या वेबसाईटमध्ये एखाद्या पेज पास पेजमधून दुसऱ्या एस थ्रीच्या रिसोर्सला आपण कसं ॲक्सेस करू शकतो. तर त्यासाठी आपण डायग्राममध्ये जसं बघितलं तसं आपण इकडे काय करणार आहोत, दोन बकेट बनवणार आहोत. एका ठिकाणी आपण आपली स्टॅटिक वेबसाईट डिप्लॉय करणार आहोत आणि दुसऱ्या बकेटमधनं आपण जे इमेजेस आहे तो रिसोर्स आपण त्या पहिल्या बकेटच्या वेबसाईटमधनं ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर इकडे मित्रांनो मी दोन बकेट्स बनवले आहेत. एक cloud engineering hyphen first bucket आणि दुसरं आहे कॉर्स इमेज बकेट डेमो. तर या पहिल्या बकेटमध्ये आपण आपली वेबसाईट डिप्लॉय करणार आहोत. ठीक आहे, आणि दुसऱ्या बकेटमध्ये आपण आपले इमेजेस ठेवणार आहोत. ओके, आणि आपण तर पहिला बघूया की क्लाउड इंजिनिअरिंग फर्स्ट बकेटमध्ये आपण एक रिसोर्स, एक ऑब्जेक्ट आपण स्टोअर केलेला आहे index dot H T M L. Okay, तर याचा आपण एकदा कोड एक बेसिकली समजून घेऊया की हा कोड काय करतो.
ठीक आहे. हा एक simple H T M L code आहे. त्याच्यामध्ये आपण जावास्क्रिप्ट वापरलेली आहे, एक बटन वापरलेलं आहे, तो तुम्ही बघू शकता लोड इमेज म्हणून. जेव्हा हा लोड इमेज क्लिक करणार त्यावेळी आपण दुसऱ्या बकेटमधलं इमेजेसना आपण ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ते कसं करणार आहोत, त्यासाठी आपण एक फंक्शन लिहिलेलं आहे लोड इमेज. त्या लोड इमेजमध्ये आपण एक कॉन्स्टंट व्हेरिएबल घेतला आहे S three image U R L आणि आपण इकडे दुसऱ्या एस थ्री बकेटचं इमेजचं यू आर एल आपण इकडे मेन्शन केलेलं आहे आणि एक सिम्पल स्क्रिप्ट लिहिलेली आहे फेच. फेच म्हणजे जेव्हा आपल्याला रे रेकॉर्ड मिळेल त्यावेळी तो चेक करणार की रिस्पॉन्स असेल, रिस्पॉन्स असेल जर रिस्पॉन्स ओके नसेल तो आपल्याला थ्रो करणार नेटवर्क एरर म्हणून, अदरवाईज काय करणार तो आपल्याला ती इमेज दाखवणार. ओके, जर ती ब्लॉबमध्ये असेल म्हणजे ऑब्जेक्ट you R एलमध्ये असेल तर त्या ऑब्जेक्ट you R एलला image you R एलमध्ये कन्वर्ट करून तो या एस थ्री इमेज जी आपली एच टी एम एलमध्ये जो कंपोनंट आहे इमेज कंपोनंट, ठीक आहे, त्याच्यावर तो डिस्प्ले करणार. ओके, अदरवाईज आपल्याला एरर थ्रो करणार. ठीक आहे, आता मित्रांनो आपण पाहूया की फर्स्ट आपण आपल्या या एस थ्री बकेटला स्टॅटिक वेबसाईट कशी बनवू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा यायचं आहे, बकेटला क्लिक करायचं आहे, प्रॉपर्टीजमध्ये यायचं आहे. बकेटच्या प्रॉपर्टीमध्ये आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे, इकडे तुम्हाला ऑप्शन मिळेल स्टॅटिक वेबसाईट. ओके, आता सध्या स्टॅटिक वेबसाईट काय आहे, डिसेबल आहे, ती आपल्याला एनेबल करावं लागेल. तर एनेबल करण्यासाठी काय करावं लागेल, एडिट बटनला क्लिक करा. एडिट बटनला क्लिक केल्यानंतर इकडे ऑप्शन सिलेक्ट करा enable. Okay, host static website. इकडे तुमचा फर्स्ट जो पेज असणार आहे त्या पेजचं नाव द्या index H T M L, कारण आपण हाच हाच पेज आपण आपल्या या बकेटमध्ये अपलोड केलेला आहे index dot H T M L, आणि सेव्ह चेंजेस करा. ओके, सेव्ह चेंजेस केल्यानंतर तुम्ही जर खाली स्क्रोल करून बघितलात तर तुम्हाला एक यू आर एल जनरेट होईल जो आपल्या स्टॅटिक वेबसाईटचा असेल. जर तुम्ही या यू आर एलला क्लिक केलं तर तुम्हाला ही वेबसाईट डिस्प्ले होईल. ओके, आता सेकंड स्टेप काय आहे मित्रांनो, की आपण ज्या एस थ्री बकेटमधनं वेबसाईट आपण स्टॅटिक डिप्लॉय केली आहे त्याला बकेट पॉलिसीमध्ये ॲक्सेस असले पाहिजेत. उदाहरणार्थ आपण ती ब्लॉक नसली पाहिजे, ओके, ती अनब्लॉक असली पाहिजे आणि त्या बकेट पॉलिसीला ॲक्सेस असला पाहिजे to get the object. Okay, तर ती नसेल तर आपली वेबसाईट ही आउटसाईड ॲक्सेस होणार नाही, आउटसाईड ए डब्ल्यू एस किंवा जो एंड युजर असेल त्याला ती ॲक्सेस होणार नाही. म्हणून आपण काय केलेलं आहे, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की बकेट पॉलिसी आपण कसे मेन्शन करू शकतो, एडिट करून through the bucket policy generator आपण ती जनरेट करू शकतो. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल. जर तुम्ही ते मिस आउट केलं असेल तर तुम्ही कृपया ती मागचे व्हिडिओ पहा, तुम्हाला एक क्लिअर आयडिया येईल. ओके, हे झालं आपल्या फर्स्ट बकेटचं. आता आपण सेकंड बकेटला येऊया, जिकडे आपले रिसोर्स स्टोअर केलेले आहेत. तर त्या बकेटचं नाव आहे कॉर्स इमेज बकेट डेमो. याच्यामध्ये मी एक इमेज अपलोड केलेली आहे. ही इमेज माझ्या जावास्क्रिप्टच्या जो कोड आहे तिकडे आपण रेफर केलेली आहे. ओके, आता काय करायचं मित्रांनो की या कॉर्स इमेज बकेट डेमोला सुद्धा आपल्याला काय परमिट करावं लागणार टू ॲक्सेस आउटसाईड. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, ब्लॉक पब्लिक ॲक्सेस काढलेला आहे आणि त्याला बकेट पॉलिसी दिलेली आहे. ओके, आता तुम्ही पाहू शकता की आता आपल्याला जर टेस्ट करायचं आहे की खरोखर आपली ही जी वेबसाईट आहे ती या कॉर्स इमेजला ॲक्सेस करते आहे का. तर आपण काय केलेलं आहे, या क्लाउड इंजिनिअरिंगचं स्टॅटिक वेबसाईटवर गेलेलं आहे आणि लोड इमेजला क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपल्याला एक एरर जनरेट झालेला आहे, error loading image network error, हा जो आपण सेट केलेला आहे. ओके, आता ते आपलं जरा एक्झॅक्टली काय एरर आहे तो बघण्यासाठी काय करणार आपण, या टूलला क्लिक करणार आहोत, मोर टूलमध्ये जाणार आहोत आणि डेव्हलपर टूलला क्लिक करणार आहोत. तर तुम्ही इकडे मित्रांनो पाहू शकता आपल्याला क्लिअर एक मेसेज आलेला आहे, cross origin request block, same origin policy disallow reading the remote resource. म्हणजेच काय, आपण एका बकेटच्या स्टॅटिक वेबसाईटमधनं दुसऱ्या बकेटचं रिसोर्स आपण ॲक्सेस करतोय, त्यावेळी आपल्याला काय येतोय, क्रॉस ओरिजिन रिक्वेस्ट ब्लॉक. याचा अर्थ काय, ही जी माझी कॉर्स इमेज बकेट डेमो आहे जिकडे माझे इमेजेस आहेत जे मी ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करतोय, तर तिकडे तुम्ही स्क्रोल डाऊन केलं तर तुम्ही पाहू शकता की cross origin resource sharing blank आहे. ओके, म्हणजेच काय, आपल्याला इकडे क्रॉस ओरिजिन सेटिंग करावी लागेल आणि त्याला सांगावं लागेल की ज्या वेबसाईटमधनं मी ॲक्सेस करतोय रिसोर्स त्याला तू परमिट कर. ओके, तर जेसन ॲड करण्यासाठी आपल्याला एडिटला क्लिक करायचं आहे. एडिटला क्लिक करून ही पॉलिसी आपण जी लिहिलेली आहे तिकडे आपल्याला लिहायची आहे. तर फर्स्ट आपण पाहिलेलंच आहे की अलाव हेडरमध्ये काय टाकायचं आपल्याला, स्टार ऐवजी आपल्याला ऑथरायझेशन टाकायचं आहे. तर ऑथरायझेशनचा अर्थ काय होतो मित्रांनो, की जे काय मी मेन्शन करतोय पॅरामीटर ते ऑथराईज आहेत. पहिलं आपण काय करतोय, अलाव मेथडमध्ये गेट करतोय. जसं आपण बेस्ट प्रॅक्टिसमध्ये पाहिलेलं आहे की जर तुम्हाला स्पेसिफिकच परमिशन द्यायची आहे तर ती मेन्शन करा. आता आपल्या केसमध्ये मला फक्त गेट या मेथडलाच ॲक्सेस द्यायचा, म्हणजे फक्त तो रिसोर्स रीड करू शकतो, त्याच्यामध्ये अपडेट डिलिशन अपडेशन काही करू शकत नाही. ओके, तुम्हाला गेट द्यायचे आहे. त्याच्यानंतर अलाव ओरिजिन म्हणजे कोणत्या सोर्सकडनं ही रिक्वेस्ट येणार. तर आपल्या केसमध्ये आपण ही स्टॅटिक वेबसाईट डिप्लॉय केलेली आहे. तर मी या वेबसाईटचा यू आर एल घेणार आणि ह्या अलाव ओरिजिनमध्ये पेस्ट करणार. तर मित्रांनो, मागच्या स्लाईडमध्ये आपण पाहिलेलं की कोणतेही आपण स्टार न देता स्टार न देता आपण इकडे काय करतो, अलाव ओरिजिन मेन्शन करतो, म्हणजे कोणत्या रिसोर्सकडनं या बकेटच्या रिसोर्ससाठी रिक्वेस्ट येणार आहे. एक्सपोज हेडरमध्ये आपण ब्लँक ठेवणार आहोत आणि मॅक्स एज सेकंड जे डिफॉल्ट आहे थ्री थाउजंड ठेवणार आहोत आणि आता आपण सेव्ह करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता की आपली क्रॉस ओरिजिन आपले सेट झालेले आहे. आता जर मी का वेबसाईट पुन्हा ॲक्सेस करण्याचा प्रयत्न केला आणि लोड इमेजला क्लिक केलं तर मित्रांनो पाहू शकता ती इमेज इकडे डिस्प्ले झालेली आहे. आता आपण जर क कन्सोलमध्ये गेलो तर आपल्या कोणताही एरर इकडे दिसत नाही आहे, म्हणजेच की आपलं क्रॉस ओरिजिन एनेबल झालेलं आहे. तर मित्रांनो, कळालं की एका बकेटमधनं म्हणजे एका रिसोर्समधनं दुसऱ्या रिसोर्सचे आपण ऑब्जेक्ट ॲक्सेस करतो त्यावेळी क्रॉस ओरिजिन कसं काम करतं. करतो तुम्हाला हा कॉर्सचा कन्सेप्ट कळला असेल. मित्रांनो, या एक्सरसाइजमध्ये आपण जी फाईल वापरलेली आहे इंडेक्स आणि जो आपण जेसनचा पॅरा प्रॉपर्टीज वापरलेले जेसन कोड आहे कॉर्सचा, तो मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करतो आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि आपण पुढच्या भागात पाहणार आहोत सर्व्हर ॲक्सेस लॉगिन. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला डिटेल्स शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.